वैजापूर तालुक्यातील बळेगावात आज गीता जयंती व दत्त जयंती निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे सांगता शंकरस्वामी संस्थानचे उपाध्यक्ष हरिभक्त परायण सारंगधर महाराज भोपळे यांच्या उपस्थितीत झाली. पहाटे 4 ते 6 काकड भजन, सकाळी 7 ते 8 विष्णू सहस्त्रनाम, सकाळी 9 ते 11 ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी 12 ते 1 भोजन विश्रांती, 2 ते 4 ज्ञानेश्वरी पारायण, सायंकाळी 4 ते 5 प्रवचन, 6 ते 7 हरिपाठ, रात्री 8 ते 10 कीर्तन अशा प्रकारे सप्ताहाची रूपरेषा होती. हरिभक्त पारायण स्वामी विश्वनाथ गिरिजी महाराज यांच्या सुश्राव्य अशा वाणीतून काल्याचे कीर्तन झाले. या काल्याची कीर्तनाची सेवा शंभूराजे मित्रमंडळ यांनी घेतली होती. महाप्रसाद सेवा श्री बाबासाहेब सहकारी सूर्यवंशी व भारत बाजीराव सूर्यवंशी यांनी घेतली होती. गावातील वयोवृद्ध, तरुण, महिला व बाळगोपाल तसेच परिसरातील वारकरी मोठ्या संख्येने या सप्ताहास उपस्थित होते. उपस्थित सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.